परंतु जरांगेला डोकं नसल्यामुळं कुठंतरी काय मागतोय आपण, सरकार काय देऊ शकतंय का नाही शकतंय, कारण की समाजामध्ये काय ते याच्याशी त्याला काही घेणं देणं नाही. स्वतःची प्रसिद्धी, स्वतःची TRP वाढवण्यासाठी जरांगेचा हा पूर्ण प्रयत्न आहे, बाकी काही नाही. जरांगेने कितीही वालगाना केल्या 29 ऑगस्टला जाण्याचे, महाराज माझं जरांगेला चॅलेंज आहे आणि जरांगेला 29 ऑगस्टच्या जाण्याला माझ्या शुभेच्छा आहेत, परंतु जरांगे जाणार नाही. जसं 288 लढवणार म्हणत होता त्याप्रमाणे मी त्यावेळी सुद्धा सांगितलं की 288 तो लढणारच नाही. तसं त्याप्रमाणे मी आता 29 ऑगस्टला जरांगे जाणारच नाही हे ठाम सांगू शकतो. कारण जरांगे त्याच्या अगोदर जरांगे राज्य सरकारसोबत सेटलमेंट करीन, राज्य सरकारकडून काही खोके घेण्याचं काम करीन, कुठेतरी मी मुंबईला गेलो तर एक तर मरून येईन नाही तर न्याय घेऊन येईन असं काहीतरी सांगायचं. आणि मी आता सांगतो की येणाऱ्या काळात जरांगे आता जवळजवळ जशी 29 तारीख येईन, जरांगे चक्कर येऊन पडतील, जरांगेचे हातपाय थरथर करतील आणि जरांगे नक्कीच गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट होण्याचं काम करतील आणि जरांगे मुंबईला जाणार नाहीत. स्वतःच्या तब्येतीचं कारण सांगतील आणि मराठा समाजाच्या तोंडाला ज्याप्रमाणे वाशीमध्ये जाऊन काळं लावलं त्याचप्रमाणे पुन्हा सुद्धा पैसे घेऊन मराठा समाजाच्या तोंडाला काळं लावण्याचं काम जरांगे नक्की करणार.
की नवनाथ वाघमारे म्हणतात की ते मुंबईला जाणार नाही, 27 ऑगस्टला गॅलेक्सीला ॲडमिट होतील. तर त्या नवनाथ वाघमारेला आणि त्या हाकेला आणि त्यांना भीती निर्माण झालेली. प्रत्येक गावागावात चावडी बैठका आणि ते त्यांनी बघितल्या आणि त्यांना अशी भीती वाटायला लागली की हे 100% जाणार आहे, यांनी जाऊ नये म्हणून ते काहीतरी षडयंत्र रचू राहिले. गॅलेक्सीला ॲडमिट होतील याला कसं काय कळालं गॅलेक्सीला ॲडमिट होतील? तर यांना वाटू राहिलं की जरांगे पाटील यांनी मुंबईला जाऊ नये म्हणजे त्यांनाही त्यांची पचका होणार नाही. आता तुम्ही त्याची काल बाईट बघितली की बा आम्ही इतक्या संख्येनं आम्ही बी यात्रा काढणार, हे काढणार, आणि फक्त काय तर त्याच्या मागे दोन जण होते ते बी निराश होते की हे काय बोलायला लागलं का आपली ताकदच नाही, म्हणजे अशी सध्याची त्यांची परिस्थिती झालेली.
गेल्या 2 वर्षापासून जरांगे पाटलांचा लढा आहे. काही ठिकाणी यश मिळतंय, काही ठिकाणी निराशा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु जरांगे पाटील पाठीमागे काही सरकले नाही. या सगळ्या गोष्टीतनं काही मराठा बांधव तुटले गेलेत का, अशी चर्चा पाठीमागे चालू आहे की बाबा मागच्या वर्षीची जी मुंबई वारी झाली तशी यंदा होणार नाही. मग याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
काय होतं सर, ज्या वेळेला मागची मुंबई वारी झाली त्याच्या अगोदर इलेक्शन, खासदारकीचे आणि आमदारकीचे इलेक्शनचं जे हे होतं, काही काही लोक इच्छुक उमेदवार असतात ते आपल्याच म्हणजे आंदोलनात म्हणून नाही, तुम्ही कुठल्याही पक्षात बघा, कुठल्याही पक्षाच्या याच्यात उभं तिकीट भेटेल का, मी निवडून येईन का, हे गणित लावून कोणी इकडे तिकडे उड्या मारत असते. तसे काही काही इच्छुक उमेदवार आमच्या आंतरवाली सराटीला मनोज जरांगे पाटील हे पाठिंबा देतील, तिकीट देतील म्हणून येत होते, पण त्या उमेदवारी न दिल्यामुळे त्यांची निराशा झाली, ते बाजूला गेले असू शकते. सर्वसामान्य गरजवंत मराठा ज्याला माहिती आहे की माझी पोरगी नंबर वाचून हुकलेली, माझे पोरं शिकू शकले नाही, नोकऱ्या लागू शकल्या नाही, ज्यांना झाळा माहिती आहे ना सर, तो सर्वसामान्य गरजवंत प्रत्येक मराठा हा मुंबईला येणार आहे. हे तर असे येत राहतील, जात राहतील. आणि एक सांगतो, कुणी जरी नाही आलं मुंबईला, मनोज जरांगे पाटील यांनी एकट्या एक बांध्याने आंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन चालू केलं होतं. त्यांनी असा विचार नव्हता केला अख्खं जग मला मानल किंवा माझ्या मागे सगळा अखंड मराठा समाज उभा राहील. कसं असतं माहिती आहे का, कुठली गोष्ट करायची तर स्वतः सुरुवात करावी लागते. ते निघालेले, आम्ही निघालेलो आहे, आमच्यासोबत आमच्या विचाराची सगळं वादळ निघालेले. जे येतील त्यांच्या सोबत, जे नाही येणार त्यांच्याशिवाय. मुंबईत गाठणार, जाणार, प्राणाची आहुती देणार आणि मगच आरक्षण घेणार, गुलाल घेऊनच येणार.